कांदा चाळीला लागलेल्या आगीमध्ये 400 क्विंटल कांदा व 100 क्विंटल लसूण जळून खाक झाले आहे. ही घटना Vaijapur तालुक्यातील करंजगाव शिवारातील गट क्रमांक 37 मध्ये शनिवार रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार करंजगाव शिवारात राहणारे कचरू घोडके यांनी शेतात दिवसरात्र जागून कांद्याला व लसणाला पाणी भरून काबाड कष्ट करून लसूण आणि कांदा पिकांचे उत्पन्न काढले आणि शेतात पिकवलेल्या कांद्याला भविष्यात चांगला भाव येईल या आशेने त्यांनी कांदा आणि लसूण हे घरा शेजारील चाळीमध्ये साठवून ठेवला. चाळीत साठवून ठेवलेल्या कांदा व लसणाच्या चाळीला शनिवार रोजी दुपारी अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. कांदा चाळीला आग लागल्याचे त्या ठिकाणी खेळत असलेल्या लहान मुलांना लक्षात येताच त्यांनी घरातील सदस्यांना याबाबत माहिती दिली. तोपर्यंत आगीच्या भक्ष्यस्थानी संपूर्ण कांदा चाळ सापडली होती. घोडके यांच्या शेतवस्ती शेजारील शेतकऱ्यांनी आग विझवण्यासाठी मोठ्या शर्थीचे प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. या आगीच्या भक्ष्यस्थानी 100 क्विंटल लसूण जळून राख झाला आहे, तर 400 क्विंटल कांदेही जळून खाक झाले आहेत, तर काही कांदे उकडून निघाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे अचानक कांदा चाळीला लागलेल्या आगीमुळे करंजगाव येथील शेतकरी कचरू घोडके हे आता मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहे. त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास सुलतानी संकटाने हिरावून घेतला असून तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी घोडके यांच्याकडून प्रशासनाला करण्यात आली आहे.